तर बघा काय बातमी आहे. विविध जिल्ह्यात माननीय मागासवर्गीय कक्षाकडून रोस्टर तपासणीचे कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत. बहुतांश जिल्ह्यातील खाजगी अनुदानित शाळा संस्थांचे रोस्टर SEBC आरक्षण नमूद करून तपासून घेणे आवश्यक आहे. 27 फेब्रुवारी 2024 नंतर रोस्टर तपासणी केलेली असणं आवश्यक आहे. रोस्टर तपासणी झाली नसल्याने त्यासाठी आणखी कालावधी दिला जाऊ शकतो. जसे जसे रोस्टर तपासणी केली जाईल तसे जाहिराती खाजगी अनुदानित संस्थांना पवित्र पोर्टलवर अपलोड करता येतील. हे काम राज्यभर सुरू असल्याने यासाठी निश्चित कालावधी सांगता येत नाही. साधारणतः एक महिना लागू शकतो, फेब्रुवारी. जर त्यापूर्वी रोस्टर तपासून जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड झाल्या तरी देखील होऊ शकतात. हे पूर्ण काम किती गतीने होईल ते यावर अवलंबून आहे. आयुक्त कार्यालयाकडून आस्थापनांना स्थानिक स्वराज्य संस्था खाजगी अनुदान जाहिराती अपलोड करण्यासाठी एक ठराविक कालावधी मुदत दिली जाईल. त्यानंतर जाहिराती अपलोड करण्याचे टॅब बंद होईल. जाहिराती अपलोड झाल्यानंतर पुन्हा स्वप्रमाणित अर्जात बदल करण्यासाठी तसेच पवित्र पोर्टल पसंतीक्रम देण्यासाठी उमेदवारांना लॉग इनला तो टॅब खुला होईल. स्वप्रमाणित अर्जासाठी व पसंतीक्रम भरून घेण्यासाठी किती काळ दिले जाईल? काम लवकर पूर्ण करण्यासाठी पसंतीक्रम घेतल्यानंतर त्यानंतर निवड यादीवर नियुक्त्या दिल्या जातील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.